कापूस पिकाला पन्नास दिवस पूर्ण झालेले आहे आणि आज आपण याच्यावरती तिसरी फवारणी कोणती करायची त्याबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या कापूस पिकाला थोडेफार प्रमाणात पाती लागायला सुरुवात झाली आहे. फुटव्यांची संख्या पण छान आहे आणि वाढ ही चांगली आहे. तर मित्रांनो, आपण पेजवरती नवीन असाल तर अगोदर आमच्या पेजला फॉलो करून घ्या. तर कापूस पिके पन्नास दिवस झाल्यानंतर यावरती काळा मावा असो, तुडतुडे असो, थ्रिप्स असो किंवा पांढरी माशी असो यांसारख्या रसशोषक किडींचा अटॅक व्हायला सुरुवात होतो. तर त्यासाठी आपल्या एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही ॲडव्हान्स कंपनीचे टोलर या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला वीस लिटर पाण्यासाठी पस्तीस ते चाळीस मिली एवढे घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, अशा ढगाळ वातावरणात आपल्या कापूस पिकावरती वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा अटॅक होतो, त्यामुळे समोर आपली पातेगळ होते. त्यासाठी आपल्याला अँथ्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपण वीस लिटर पाण्यासाठी पंचवीस ते तीस ग्रॅम एवढे घेणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही कधी बघितलं तर आपल्या कपाशी पिकाला थोडेफार प्रमाणात पाते लागलेले आणि पात्यांची संख्या ही जास्तीत जास्त प्रमाणात वाढावी किंवा पात्यांची गळणाही व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला एका चांगल्यातल्या चांगल्या अमिनो ॲसिडचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला मी तीन प्रकारच्या अमिनो ॲसिडची माहिती देणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका अमिनो ॲसिडचा वापर करू शकता. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही टाटा बार घेऊ शकता. याचे प्रमाण आपण चाळीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घेणार आहोत मित्रांनो. त्यानंतर टाटा बार टाटा बार उपलब्ध नाही झाले तर फंटॅक कोरोमंडलचे फंटॅक प्लस या अमिनो ॲसिडचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपण वीस एम एल प्रति वीस लिटर पाण्यासाठी घेणार आहोत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही पण आपल्याला उपलब्ध नाही झाले तर निर्मल सीडचे बेरलॉन या अमिनो ॲसिडचा वापर करणार आहोत मित्रांनो. याचे प्रमाण आपण वीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला या सर्व औषध औषधासोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर अवश्य करायचा आहे आणि आपल्या पाण्याचा पी एच मेंटेन व्हावा त्यासाठी आपल्याला पी एच बॅलन्सरचा वापर करायचा आहे. धन्यवाद.